शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि आता आपल्याला दिवाळी थोडे दिवस राहिले, चालल्या दीपावलीची फराळाची तयारी. इकडं माझं चाललंय बघा चकलीची भाजणी करायची. आता माझं तांदूळ, शाबू आणि उडदाची डाळ आणि डाळ भाजून झाले. ही मी हरभऱ्याची डाळ भाजायला लागली. मी दाखवते माझी चकलीची भाजणी. बघा, चकलीच्या भाजणीसाठी मी काय काय घेतले. तांदूळ घेतलेत मी. हे तांदूळ माझे 1 किलो प्रमाणात केले मी. पाव किलो उडदाची डाळ आहे आणि शाबू आहेत, पावशेर नाही शाबू घेतले पाव किलो, थोडेसे कमी घेतले शाबू. आणि हे फुटाणा डाळ आणि इकडे आपली हरभऱ्याची डाळ मी अर्धा किलो घेतली. चालले चकलीची भाजणी माझी. त्यात ओवा, थोडासा जिरे आणि धने अशी ही चकलीची माझी भाजणी असणार आहे. माझी फायनल चकली माझी कशी बनते ती पण मी तुम्हाला दाखवेन. पण आमच्याकडे ही आम्ही अशी चकली बनवतो बघा. रात्रीचे 9 वाजत आले तरी अजून स्वयंपाक बनवून ठेवला आहे, जेवायचंच आहे अजून. आम्ही सगळेजण आता जेवणार आहे एवढं चकलीची भाजणी झाल्यानंतर. चला तर मग बघूया किती वेळ लागतो त्या भाजणीला. जरा वेळ घेते कारण डाळी वगैरे भाजायला व्यवस्थित आणि कमी फ्लेमवरती डाळी आपल्याला भाजायला लागतात. बघूया तर मग किती वेळ जातो त्याला. आत्ता 7:45ला घेतले मी, 9 वाजत आले, 1 तास झाला. सगळी भाजून घ्यायला धुवून घ्यायचं असते तांदूळ. आम्ही धुवून घेतोय, धुवून सुकवून घेतोय तांदूळ. आणि आता चाललंय बघा चकलीची तयारी, आपली फराळाची तयारी. खोबरं वगैरे उद्या किसून घेणार आहे. बघूया मग कधी होते आपल्या दिवाळीची संपूर्ण तयारी. दाखवेन फराळ माझा कसा बनतोय ते. हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आजपासून चालली आमच्या गल्लीतली पहिली दिवाळी, आमच्या थोरल्या सासूबाईंची दिवाळी चालू आहे. आणि थोरल्या सासूबाई आमच्या काय करतात बघा, गोळे गोळे बनवायला लागले. तिकडे वनिता ताई आमच्या लाटायला लागल्या, सुलाताई, आम्ही सगळेजण एकत्र असे काम करत असतो दीपावलीची, त्यामुळे कुणाला काही लोड येत नाही जास्त. हे इकडं आमचं बघा फेमस माणूस वर्षा मॅडम आणि इकडं आहे आमच्या मॅडम, CRP madam आमच्या कताई मॅडम. चाललंय बघा सगळ्यांचं मस्त गरम गरम करंजा बनवायचं आणि सगळेजण मस्त गरम गरम करंजा खायला या बघा.
ह्याला याड तेवढी भर.
सासूबाई आमच्या ओरडायला लागले सगळ्यांनी, भर भर म्हणून ओरडायला लागले. या सगळेजण गरम गरम करंजा खायला.
गेले तर ती
नाश्त्याचं काम बघा आमचं थोरल्या सासूबाईंच्या घरातलं चाललंय कसं. सव्वा आंटी आमची लागल्या पानं तळून द्यायला. वर्षाला पानं झालीत पाहिजे खायला. हा, आम्ही डाएटवर आहे सध्या, त्यामुळे तळलेली पानं खातोय.
तळलेली पानं आम्ही खाणार आहे, डाएट करतो. कानोलं आमचं झालं बघा इकडे. थोरल्या सासूबाईंचे कानोले फिनिश.
2 किलोचे.
2 किलो कानोले केले आज. चालेल सव्वा.
पहिल्या झोटलाच.
पहिल्यांदा सुरुवातच केल्या थोरल्या सासूबाईंच्यापासून. पुढं सगळ्यांचा ब्लॉग घेऊन मी एकच सगळा ब्लॉग एक मोठा टाकीन सगळ्यांच्या करंजांचा. आज वार आहे बुधवार आणि बुधवारी झाले थोरल्या सासूबाईंचा करंजा. चला तर मग या सगळेजण गरम गरम करंजा खायला.